मराठवाड्यातील खुल्या 40 मतदारसंघापैकी 26 आमदार मराठा समाजाचे. 2019च्या निवडणुकीत सर्वाधिक 11 मराठा आमदारांचे बळ भाजपच्या बाजूने होतं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मराठवाड्यात शून्यावर आलेल्या भाजपच्या 11 मराठा आमदारांवर मराठा मतपेढी भाजपच्या बाजूने वळवण्याचं आव्हान उभं झालंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी मराठवाड्यात निर्माण झालेल्या देवेंद्र फडणवीस विरोधातील वातावरणात आपला प्रभाव टिकवण्यासाठी आमदारांनी आंतरवली सराटीच्या फेऱ्या पूर्ण केल्या. मराठवाड्यात मराठा आमदारांचा आकडा सांगून ओबीसी एकत्रीकरणाचे प्रयोगही सुरू झाले. मराठवाड्यातील 7 लोकसभा मतदारसंघातून महायुतीला फटका बसला. लातूर हा आरक्षित मतदारसंघ वगळता 7 लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचेच खासदार निवडून आले होते. तर दुसरीकडे मराठवाड्यात एकूण 46 मतदारसंघ, त्यातील औरंगाबाद, पश्चिम, उदगीर, उमरगा, केस, बदनापूर व देगलूर हे मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहेत. त्यातील खुल्या मतदारसंघात भाजपचा प्रभाव अधिक होता. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर कोणत्या पक्षाकडे किती मराठा आमदार आहेत याची यादी करण्याची प्रक्रिया वेगात आहे. राजकीय पक्षातील ओबीसी कार्यकर्ते आता ही आकडेवारी आवर्जून सांगू लागले. पण शिवसेनेच्या शिंदे गटात 4, उद्धव ठाकरे यांचे 2, काँग्रेसचे 5, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे 4 तर शरद पवार गटाचे केवळ 1 आमदार मराठा आहे. मराठवाड्यात भाजपचे 16 आमदार आहेत. यापैकी 11 मराठा समाजाचे. मराठा आमदारांपैकी हरिभाऊ बागडे यांची राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानं त्यांच्या फुलंब्री मतदारसंघात नवा चेहरा येऊ शकेल असं चित्र आहे. पण जिंकलेल्या अन्य 10 मतदारसंघात मराठा मतपेढी टिकवून ठेवण्याचं आव्हान उभं आहे. महायुतीच्या बाजूनं मराठा मतपेढीसाठी प्रकाश सोळंके, बाळासाहेब आजबे, बाबासाहेब पाटील, राजू नवघरे ही मंडळी भर टाकू शकतात. पण आता बहुतांश मंडळी आरक्षण चर्चा वगळून प्रचार करू लागले. मराठा, मुस्लिम व दलित असा मतपेढीला आकार असल्यानं लोकसभेत दिसून आल्यानंतर महाविकास आघाडीतील आठही मराठा आमदारांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. यामध्ये लातूरचे अमित देशमुख, धीरज देशमुख, सुरेश वरपुडकर, माधवराव पाटील जवळगावकर, मोहन हंबर्डे यांचा समावेश आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे कैलास पाटील, डॉक्टर राहुल पाटील तर राष्ट्रवादीच्या राजेश टोपे यांचाही समावेश आहे. मराठा मतपेढीला भाजप विरोधीची किनार असल्यानं महाविकास आघाडीचे नेते आरक्षण विषयावर बोलू लागले, तर दुसरीकडे मराठा नेते आंतरवली सराटीला जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान आरक्षण विषय बाजूला ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळाल्यावर वातावरण बदलेल का याचीही चाचपणी केली जाते. मराठवाड्यातील 26 मराठा आमदारांपैकी 4 आमदार शिवसेनेच्या शिंदे गटाचे, त्यातील संदीपान भुमरे हे खासदार झाले. यांच्याशिवाय वैजापूर मतदारसंघातील रमेश बोरणारे, नांदेडचे बालाजी कल्याणकर आणि तानाजी सावंत यांचा समावेश आहे.
लोकसभा निवडणुकीत तानाजी सावंत यांच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या ओमराजे निंबाळकर यांना 84,000 मताधिक्य होतं. परतूर मतदारसंघाचे बबनराव लोणीकर, भोकरदनचे संतोष दानवे, राजेश पवार, लक्ष्मण पवार, संभाजी पाटील लिंगलेकर, अभिमन्यू पवार, राणा रणजित सिंग पाटील, मेघना बोर्डीकर, तान्हाजी मुळकुटे या भाजपच्या मंडळीसमोर मराठा मतपेढी टिकवून ठेवण्याचं आव्हान असणार आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे राजेश टोपे हे एकमेव आमदार आहेत, तर अजित पवार यांच्या गटाकडे प्रकाश सोळंके, बाळासाहेब आसबे, बाबासाहेब पाटील व राजू नवघरे हे 4 आमदार आहेत. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील महत्वाचे नेते होते. त्यांना लोकसभा निवडणुकीत लढवायची होती, त्यामुळे त्यांनी काही मतदारसंघात ताकद लावली, परंतु त्यांना किती प्रभाव निर्माण करता येतो यावर संभाजीनगर मतदारसंघातील गणिते अवलंबून असणार आहे. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी आता विधानसभा निवडणुकीत नशीब आजमावून पाहावायचं असं ठरवलंय. त्यामुळे ते गंगापूर मतदारसंघात बांधणी करत असल्याचं चित्रही समोर आलंय. विक्रम काळे यांचीही नावं आमदारांच्या यादीत घेतलं जात आहे. त्यामुळे ही मंडळी मराठा मतपेढीला कोणाच्या बाजूने अनुकूल करू शकतात यावरही विधानसभा निवडणुकीतील रणनीती ठरण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्या मुद्द्यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.